एकदम कडे.
नमस्कार. ज्येष्ठ गौराईनिमित्त तुम्ही माझे ज्येष्ठ गौराईचे पारंपरिक पद्धतीने आगमन कसे करावे, 2024 ज्येष्ठ गौराईचे आगमन कधी करावे हे व्हिडिओ तुम्ही माझे पाहिलेच असेल, जर पाहिले नसेल तर अवश्य पहा. तसेच आज मी तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. 2024 ज्येष्ठ गौराईचे आगमन कधी आहे, 3 दिवस गौराईचे नैवेद्य कोणते, जाणून घ्या याची संपूर्ण माहिती. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यात शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला महाराष्ट्रात आणि देशात आपण गणपतीची आनंदात आणि उत्साहात आपण स्थापना केली. आता गणपतीनंतर आता आपल्या सर्वांना वेड लागले ते ज्येष्ठ गौराईच्या आगमनाचे, म्हणजेच गणपती बाप्पांच्या मातेचे, पार्वती माता म्हणजेच गौरी यांची आता आपल्याला आगमनाची आता आपल्याला आतुरता लागलेली आहे. अशा ह्या गौरी गणपतीला पश्चिम महाराष्ट्रात गौरी गणपती तर मराठवाड्यात महालक्ष्मी अशा नावाने ओळखले जाते. असा हा महालक्ष्मीचा सण म्हणजेच गौराई गणपतीचा सण हा 3 दिवस असतो आणि तो घरोघर आनंदात आणि उत्साहात आपण साजरा करत असतो. पहिल्या दिवशी आपण गौराईचे आगमन करत असतो, दुसऱ्या दिवशी आपण गौराईला जेवण भोजन देत असतो आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे भाद्रपद शुक्ल अष्टमीला आपण ह्या महालक्ष्मीचे आपण विसर्जन करत असतो. असे 3 दिवस अगदी आपण आनंदात आणि उत्साहाच्या वातावरणात आपण 3 दिवस आपण आनंदाने हे आपण दिवस साजरे करत असतो. तर असे हे 3 दिवस 2024ला गौराईचे आगमन आपण कधी करायचे आहे आणि 3 दिवस आपण गौराईला कोणते नैवेद्य दाखवायचे याची माहिती आता आपण पाहूया. अशा ह्या गौराईचे आगमन आपण भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर आपण गौराईचे आपण आगमन करत असतो. पहिल्या दिवशी आपण आगमन करत असतो, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्र आपण मुख्य गौरी पूजन आणि महाप्रसाद आपण करत असतो आणि तिसऱ्या दिवशी आपण मूळ नक्षत्र आपण गौरीचे विसर्जन करत असतो. तर अशा ह्या गौराई गणपतीचे आपण आगमन आपण 2024ला कधी करणार आहे, कोणत्या तारखेला करणार आहेत याची माहिती सर्वात आता आपण पहिल्यांदा घेऊया. तर 10 सप्टेंबर 2023 रोजी आपण ज्येष्ठ गौराईचे आपण आगमन करणार आहोत. तर असं ज्येष्ठ गौराईचे आगमन आपण अनुराधा नक्षत्रावर आपण ज्येष्ठ गौराईचे आगमन आपण करणार आहोत. तसेच 11 सप्टेंबर 2024 रोजी आपण ज्येष्ठ गौराईचे आपण <clears throat> पूजन करणार आहोत आणि आपण ते त्या दिवशी आपण भोजनही करणार आहोत. तसेच 12 सप्टेंबर 2024 रोजी आपण ज्येष्ठ गौराईचे आपण विसर्जन करणार आहोत. तर अशा ह्या गौराईचे आपण कोणकोणते नैवेद्य आपण करायचे आहेत ते आता आपण पाहूया. तर 10 सप्टेंबर 2023 रोजी ज्येष्ठ गौराईचा आगमनाचा दिवस म्हणजे ज्येष्ठ गौराईचे आपण हे पहिला दिवस आहे. 10 सप्टेंबर 2024 रोजी आपण ज्येष्ठ गौराईचे आपण आगमन करणार आहोत. ज्येष्ठ गौराईला आपण त्या दिवशी भाजी आणि भाकरी, तर काही जण त्या दिवशी शेपूची भाजी करतात, तर काही जण काही ठिकाणी आंबाडीची भाजी करत असतात. जे तुमच्या पूर्वापार पद्धत आहे त्या पद्धतीने त्या दिवशी तुम्ही गौराईला त्या दिवशी आपण भाजी भाकरीचा नैवेद्य हा दाखवायचा आहे. तुमच्याकडे कोणती भाजी करतात त्या पद्धतीने ती भाजी आणि भाकरी याचा पहिल्या दिवशी आपण गौराईला आपण नैवेद्य करायचा आहे. त्यानंतर आपण गौराईला त्या दिवशी रात्री आपण गौराईला उभं करत असतात. म्हणजे काही ठिकाणी गौराई ह्या बसलेल्या असतात, तर काही ठिकाणी गौराई उभा करत असतात. तर पहिल्या दिवशीच आपण ज्या दिवशी गौराई आलेले आहे त्या दिवशीच आपण गौराईचे आपण गौराईला उभा करायचे आहेत. ज्या ठिकाणी गौराई उभा करतात त्या ठिकाणी तुम्ही गौराई उभा करा. तर काही जणांच्या ठिकाणी गौराई ह्या बसवलेल्या असतात, तर तुम्ही बसवलेल्या असतात त्यांनी त्या ठिकाणी उभा करू नका. तुमच्या काही पूर्वपरंपरा पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही गौराईचे तुम्ही पूजा करा. तर तसंच दुसऱ्या दिवशी आपण गौराईचा आपण प्रसाद महानैवेद्य किंवा आपण म्हणजेच आपण गौराईचे त्या दिवशी आपण पूजन करणार आहोत. तर त्या दिवशी आपण गौराईला नैवेद्य म्हणून काही ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, तर काही ठिकाणी जे काही तुमच्या पद्धती आहेत तो नैवेद्य ज्येष्ठ गौराईला तुम्ही अवश्य दाखवा. तसेच आपण महानैवेद्य जरी केला तरी आपण गौराईपुढे आपण फराळाचे पदार्थ आपण ठेवत असतो. तर काही ठिकाणी <clears throat> लाडू, करंजा, चकली, चिवडा जे आपण दिवाळीला जे काही पदार्थ असतात, अजून त्यातही तुम्हाला जे आवडेल ते पदार्थ आपण गौराईपुढे आपण ठेवत असतो. गौराईचे आपण लाड कौतुक आपण त्या दिवशी करत असतो. तसेच ज्येष्ठ गौराईचे विसर्जन, तर 12 सप्टेंबर 2024 रोजी आपण ज्येष्ठ गौराईचे आपण विसर्जन करणार आहोत. तर काही ठिकाणी दोरे घेण्याची पद्धत आहे, तर ज्या ठिकाणी तुमची जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही त्या दिवशी गौरी विसर्जन करा. तर त्या दिवशी ज्येष्ठ गौराईला नैवेद्य म्हणून तुम्ही तिसऱ्या दिवशी तुम्ही ज्येष्ठ गौराईला तर काही ठिकाणी शेवाळ्याची खीर असते, तर काही ठिकाणी दही भात, <clears throat> दूध भात व गूळ घालून याचा नैवेद्य गौराईला दाखवला जातो. जी तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही गौराईला नैवेद्य करा. 3 दिवस गौराईचे लाड करा. गौराई म्हणजे माहेरवाशी नसते, ती आपल्याकडे माहेरला आलेली असते. जसे आपण आपल्या मुलीचे लाड कौतुक करत असतो त्या पद्धतीने तुम्ही गौराईचेही पण लाड कौतुक करा व तिला आनंदाने 3 दिवस आपण तिचे स्वागत करावं, तिचे लाड कोड कौतुक करा. जसे माहेरी जाताना आपण आपल्या मुलीची ओटी भरतो तसेच गौराईचेही आवर्जून तिची ओटी भरा. तर अशा पद्धतीने 3 दिवस गौराईला हे नैवेद्य दाखवा आणि तिला तिच्या भरभरून आशीर्वाद प्राप्त करून घ्या. तर असा माझा छोटासा व्हिडिओ मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही गौराईला 3 दिवस हे नैवेद्य दाखवा. तुमच्याकडे जे काही तुम्ही नैवेद्य दाखवत असाल तर त्या पद्धतीनेही तुम्ही नैवेद्य दाखवा. तर अशी माझी छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ज्येष्ठ गौराई माता की जय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.